भिक्खू विशुद्धानंद बोधी महाथेरो यांचा 65वा जन्मदिन सोहळा शुक्रवार दिनांक 17 मे 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता बुद्धलेणी परिसरात भीमगीत कार्यक्रम व अन्य धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी उद्योजक मनोज बोरा मामाजी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे यांनी बौद्ध धर्माचे शिलेदार उद्धारक कर्तृत्वाचे महामेरू भिक्खू विशुद्धानंद बोधी महाथेरो यांना जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच बौद्ध उपासक उपासिका यांच्या व्यतिरिक्त इतर समाज बांधवांनी कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहून विशुद्धानंद बोधी महाथेरो यांना जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या.
आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक प्रेरणास्थान आदरणीय गुरुवर्य पूज्य भदंत विश्वदानंद बोधीजी महास्थवीर यांचा 65वा वाढदिवस या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे.
या मामाजी पुढं.
जरा टाळ्यांचा गजर झाला पाहिजे, जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
विजयानंदाला कळलं भीमा तुझ्यामुळं, काम गाव गाड्याचं कळलं भीमा तुझ्यामुळं.